नमस्कार, सुपरफास्ट बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टाकूया एक नजर ठळक घडामोडीवर.
बिलोली शहरात काल बुधवारी श्री लक्ष्मी ट्रेडर्स या नवीन हार्डवेअर दुकानाचा शुभारंभ डॉक्टर रवींद्र बिलोलीकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. विशेष म्हणजे बिलोली शहरात बाजारपेठेची कमतरता असताना या नवीन दुकानामुळे बिलोलीच्या वैभवात आणखी एक भर पडले असल्याची प्रतिक्रिया सदर दुकानाच्या उद्घाटनाप्रसंगी अनेकांनी व्यक्त केल्या. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी गणेश पाटील शिंपाळकर, माजी नगराध्यक्ष भीमराव जटे, संतोषदादा कुलकर्णी, मैथिली कुलकर्णी, मारुती पटाये, शेख सुलेमान, पोलीस निरीक्षक अतुल भोसले यांच्यासह लोकप्रतिनिधी व नागरिकांची उपस्थिती होती.
मी भरत गंगाव, मार्केटिंग ऑफिसर, मेटारो स्टील. आपल्याकडे मेटारोल TMT steel आहे, जे आपण इकडे श्रीलक्ष्मी ट्रेडर्स यांना एक नाही आपली डीलरशिप दिलेली आहे. आणि आपलं मेटारोल स्टील हे LRF technology वापरणारं एकमेव महाराष्ट्रातील स्टील आहे. आणि आपल्याकडे विविध त्याच्यातल्या जे काही मेटारोल स्टीलच्या साईजेस आहेत, ऑल ओव्हर ब्रँड आपल्याकडे आपलं साईज अवेलेबल आहेत. आणि त्यातल्या त्यात आपलं Green Pro as well as NABL certification आहे. आणि ग्राहकांसाठी उपयुक्त असं जे काही तुम्ही क्वालिटी वगैरे आहे ती आपली सगळी काही मेंटेन आहे.
श्री लक्ष्मी ट्रेडर्स, गंगावार साहेब आणि कुलकर्णी सर यांचे इथं नवीन शॉप ओपन झालेले आहे. त्यानिमित्ताने मी इथं MP Birla सिमेंटची एक डीलरशिप या नात्याने मी इथं प्रतिनिधी म्हणून आलेलो आहे. आपले परफेक्ट प्लस आणि चेतक हे दोन प्रोडक्ट आपल्या मार्केटला येथे आपल्या राहणार आहेत. यांच्यातर्फे तुम्हाला इथे उपलब्ध असतील.